नुकताच सुरू झालेला वर्षा ऋतू. काळ्याभोर ढगांनी जरा जराशी जवळीक साधलेली. केव्हा वाऱ्याची झुळूक स्पर्शून जाते आणि मी तरल कणाकणात बरसतोय, हेच असेल जणू काही त्या ढगांच्या मनात. उनाड वारा हसत हसतच स्पर्शून गेला आपल्या सख्याला. त्यानेही अलगद कवेत घेतले तिला. एवढी उनाड असूनही बरसला तो मुक्तपणे आपल्या प्रेयसी संगे. अशाच मुक्तपणे बरसणाऱ्या त्या प्रियकराच्या संगे अजून खूपशा प्रेमळ कहाण्या तयार होतात, बरसतात आणि साक्षीला असतो हा बरसणारा प्रियकर आणि त्याची उनाड चंचल प्रेयसी. त्या रात्री असाच हा बरसत होता. कुणाचं भान नव्हतं याला. बस तिच्या प्रेमात वाहून जायचं माहीत होतं त्याला. अशाच त्या रात्री ती तीही चालली होती रस्त्याने, एकटीच बिचारी. हॉस्टेल रूमपासून कॉलेज तसं खूप लांब. एक्स्ट्रा क्लासेसमुळे हिला एकटीलाच उशिरा व्हायचा रूमवर जायला. याआधी हा बरसणारा वेडा प्रियकर नव्हता, त्यामुळे कितीही वाजता निघालं, थोडा उशीर झाला तरी चालायचं. आता याचं आगमन झाल्यामुळे बस सगळी कामं आपल्या जागी पडून राहायची. तसं तिलाही हा बरसणारा प्रियकर खूप आवडायचा. जवळ छत्री असली तरीही मुद्दामहून ती बॅगमध्येच ठेवायची, कारण त्याचा स्पर्श व्हायचा ना तिला. अंगावर थेंब पडायचा, अंग शहारून जायचं. जसं खूप दिवसांनी भेटलेला प्रियकर आपल्या प्रेयसीला ओढून आपल्या बाहुपाशात घेत आहे तसं. अशीच ती निघाली होती. ती ती मुग्धा मुग्धा नावाप्रमाणेच नाजूक, गोरीपान, गोड, कोणालाही पहिल्या भेटीत आवडेल अशी, आपलंसं करेल अशी ती गोड मुग्धा. त्या रात्रीही निघाली होती ती एकटीच. त्या बरसणाऱ्याच्या प्रेमात न्हात, आपल्याच धुंदीत मदमस्त होत जशी कोणी हरिणीच आहे, जी निघाले स्वैरपणे आपल्या कस्तुरी उधळत त्या पावसात चिंब भिजलेली. आपल्याच नादात होती मुग्धा. अचानक थांबली. तिला हालचाल जाणवली काहीतरी. तिला माहीत होतं या धुंद मनचिंब भिजणाऱ्या पावसात कोणीतरी तिचा पाठलाग करतंय, कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे हे ती जाणून होती. फक्त ती या क्षणाची वाट बघत होती की ती पाठलाग करणारी, लक्ष ठेवणारी जी कोणी व्यक्ती आहे ती स्वतःहून समोर यावी. तीन चार दिवस झाले मुग्धा वाट बघत होती. ती व्यक्ती स्वतःहून पुढे यावी, पण येत नव्हती. या विचारात असतानाच तिचा पाय अडखळला आणि ती खाली पडली. आधीच चिंब भिजली होती ती पाऊस, वरून प्रेमवेडा बरसतच होता. जणू काही त्याने ठरवलं होतं सर्व प्रेम आत्ताच करून घ्यायचं मनसोक्त बरसून. मुग्धा खाली पडते आणि पडते.
तोच कोणीतरी घट्ट पकडलं तिच्या कमरेला. त्या राकट स्पर्शाने मोहरली ती. तिने ओळखले हा स्पर्श पुरुषी आहे. यासाठीच तर तिचं नाटक होतं हे सगळं. खाली चिखलात पडण्याचं निदान अशी तरीही ती व्यक्ती बाहेर येईल आणि कोण आहे ते कळेल. त्याने तिला अलगद पकडून उभं केलं. त्याचे हात अजून तिच्या कमरेभोवतीच होते. तिने आपली नाजूक तिने आपला नाजूक चेहरा हळुवार हळुवारपणे वरती करून पाहिलं की कोण आहे. अरे, हा तर तोच आहे जो लायब्ररीत आपल्यासमोर बसलेला असतो. आपण जे पुस्तक घेऊ वाचायला त्यालाही हेच हवं असतं. वाचन कमी आणि आपल्याकडेच हा जास्त बघत असतो. खूप दिवस झाले याचे हे खेळ चालूच होते. आता तर पाठलागही करायला लागला आहे आपला. कोण कोण समजतो कोण स्वतःला? काही बोलायला तोंड उघडणार तेवढ्यात त्याने मुग्धाच्या ओठांवरती आपलं बोट ठेवलं त्याचं. खूप छान होता तो दिसायला. उंचा पुरा, गोरापान, लांब नाक, काळेभोर डोळे, कमावलेली शरीरयष्टी अगदी मजबूत अशी तो मोहित. खरंच नावाप्रमाणे मोहित होता तो. जसा श्रीकृष्ण आपल्या गोपिकांना मोहवायचा ना, अगदी तसं. खरं तर मुग्धालाही खूप आवडायचा तो, पण मुग्धा स्वतःहून यात पडणं टाळायची. ती घाबरायची या सर्वाला, प्रेम वगैरे या प्रकरणाला. त्यामुळे ती दोन हात लांबच असायची या सर्वांपासून. आणि तो क्षण एवढा जवळ होता तिच्या, अजूनही त्याचे दोन्ही बाहू तिच्या कमरेभोवती घट्ट विळखा घालून होते. जणू काही नव्याने उगवलेली वेल उगवलेल्या वेली, जसा आधार मिळालेल्या मोठ्या झाडाला बिलगून असतात आणि बहरत जातात पुन्हा आपल्याच नादात, अगदी तसं. वरून तो प्रियकर बरसत होता. वातावरणात खूप सारा गारठा होता, तरी त्या दोघांना आपले गरम श्वास जाणवत होते. हृदय जोरजोरात धडधडत होतं. ती वेळच अशी होती. दोघेही शांत, कोणी काही बोलायच्या मनस्थितीत नव्हतं. गिरव शांतता. बस तो वर वरून बरसणारा मेघराज आणि या दोघांचा जलद गतीने चालणारे श्वासोच्छ्वास याचाच काही आवाज होत नस होत असेल तर. इकडे मुग्धाची हालचाल वाढली. ती स्वतःला मोहितच्या पल पकडेतून सोडवून पाहत होती, पण त्याची पकड एवढी घट्ट होती ना, ती नाही सोडवू शकली ती. कळत नकळत तिलाही हे हवं होतं, पण ती ते बोलून दाखवू शकत नव्हती आणि हे मोहितला माहीत होतं. न जाणे कसं, पण तिची त्याच्या प्रेमात तीही त्याच्या प्रेमात पडली होती. एवढे दिवस सारखं हा तिच्या अवतीभोवती मागे पुढे असायचा, त्याचाच परिणाम हा. तिच्या कमरेवरचे हात हळूहळू त्याने तिच्या खांद्यावर आणले.
आणि तो तिला अजून आपल्या जवळ ओढून घेतली. दोघांनाही हा स्पर्श नवा नवाच होता. अंगावर रोमांच उभे राहिले. ती शहारली, लाजली, हळूच अलगद शिरली त्याच्या बाहुपाशात. ती ऐकू शकत होती त्याच्या हृदयाची धडधड. तिचीही अवस्था काही अशीच होती. त्याने हळुवारपणे तिचा कोमल चेहरा वरती केला. नजर तिची लाजतच होती अजून. बघायलाही तयार नव्हती ती त्याच्याकडे. त्या बरसणाऱ्या वेड्या प्रियकराच्या पाण्याचे थेंब हलकेच चेहऱ्यावरून ओघळत होते तिच्या. त्यांना बघून हा अधिकच मोहित झाला. हळूच बोलला, वरती बघ मुग्धा, नको लाजू. असं प्रेम नाही माझं जे तुझ्या तुला अर्ध्यावरती सोडून जाईल. पूर्ण जन्माची साथ हवे मला तुझी. देशील मला तू साथ? होशील का तू माझा उनाड चंचल वारा? मग मीही बरसेन वेड्यासारखा तुझ्या प्रेमात. क्षणभर थांबली मुग्धा आणि मोहितकडे बघत हळूच मान हलवली. होकार दिला तिने मोहितला. मोहित आनंदाने जोरजोरात ओरडू लागला. हे बघ बरसणाऱ्या मेघा, आता मीही एकटा नाहीये. माझ्याकडेही एक अवघड वारा आहे. बरसून घे तू बेभान आणि हो साक्षी आमच्या प्रेमाचा. असं म्हणतच त्याने आपले ओठ मुग्धाच्या ओठांवर टेकवले. ती शहारली, बावरली आणि मोहित वरची तिची पकड अजून घट्ट झाली. दोघेही धुंद होते एकमेकांच्या नशेत. नजरेत नजर, गरम श्वास, ओठात ओठ, हातात हात. कधीही न सुटण्यासाठी. आणि वरून बरसणारा तो जसं काही अमृतवर्षा करत होता. मोहित मुग्धाच्या प्रेमावर बेधुंद बरसत होता आज. साक्षीदार होता ना तो अजून कोणाच्या तरी सुरेख प्रेमाचा.